खेळातून उत्तम व्यक्तिमत्व घडते. बहुआयामी व्यक्तिमत्वासाठी खेळ हे जीवनाचे अविभाज्य अंग आहे. सुखमय परिस्थितीतून बाहेर पडून वास्तव परिस्थितीशी अथवा नव्याने उपस्थित होणाऱ्या घटनांना सामोरे जाताना सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिल्यास आत्मविश्वास बळावतो, असे प्रतिपादन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर नितीन करमळकर यांनी केले आहे. संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेज आयोजित व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ प्रायोजित पश्चिम विभाग आंतर विद्यापीठ व्हाॅलीबॉल मुलींच्या स्पर्धेचे उद्घाटन आज सोमवार दिनांक 20 डिसेंबर रोजी संजीवनी महाविद्यालयाच्या मैदानावर झाले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून डॉक्टर करमळकर बोलत होते. यावेळी व्यासपीठावर संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, विद्यापीठाच्या खेळ आणि शारीरिक शिक्षण मंडळाचे डायरेक्टर डॉक्टर दीपक माने, अहमदनगर जिल्हा क्रीडा संघाचे अध्यक्ष प्राध्यापक भास्कर शेळके, संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे कार्याध्यक्ष नितीन कोल्हे, मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे, विश्वस्त सुमित कोल्हे, सचिव AD अंत्रे, कॉलेजचे director doctor AG Thakur, Sanjeevani group of institute संचलित विविध संस्थांचे प्राचार्य आदी उपस्थित होते. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान व गोवा राज्यातील सुमारे 45 विद्यापीठांच्या मुलींच्या व्हॉलीबॉल संघाने या स्पर्धांसाठी हजेरी लावली. या सर्व खेळाडूंची चहा, नाश्ता, जेवण, निवास इत्यादी व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रारंभी डॉक्टर माने यांनी विद्यापीठाच्या वतीने सर्व खेळाडू व त्यांच्या टीम मॅनेजर्सचे स्वागत करून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ खेळासंदर्भातील राबवित असलेल्या उपक्रमांची माहिती दिली. तर डॉक्टर ठाकूर यांनी संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट अंतर्गत विविध संस्थांच्या उपलब्धींबाबत माहिती देऊन विद्यार्थ्यांना अद्ययावत ज्ञान देण्यासाठी संजीवनीने केलेल्या विविध आंतरराष्ट्रीय संस्थांबरोबर करारांबाबत माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक साहेबराव दवंगी यांनी केले, तर आभार DN Sangle sir यांनी मानले.
कर रहे हैं, आज कंफर्ट जोन से बाहर है आप. तो मुझे पूरी उम्मीद है कि आप ज़िंदगी में ना कि केवल खेल में, अपनी शिक्षा में, अपनी हर फ्यूचर में अच्छा काम करोगे, अपने फैमिली के लिए बड़ा काम करोगे, अपने समाज के लिए बड़ा काम करोगे और जब ये सब करते रहोगे तो अपने आप देश भी बड़ा बन जाता है. तो इसलिए मैं आपको शुभकामना देता हूँ. आप यहाँ यहीं पे आई है, आजू बाजू के जगह पे जाके चीज़ें भी देख लीजिए. यहाँ पे शुगर कैन जैसी चलती है, यहाँ पे और एक साड़ी बनती है जिसको पैठनी बोलते हैं. पैठनी आपने सुनी रहेगी. 20 किलोमीटर यहाँ से छोटा सा गांव है येवला बोल के, वहाँ से पैठनी बनती है. तो ऐसे ये जो एरिया है, रूरल होने के बावजूद भी भारत के इकोनॉमी बढ़ाने में एक बड़ा योगदान ये पूरा एरिया, इर्द गिर्द की छोटे छोटे गांव कर रहे हैं. वो भी सीख आप साथ में ले जाना जरूरी है. फिर से मैं आप सबको शुभकामना देता हूँ और आपके स्पोर्ट्स एक्टिविटी के लिए भी और आपके जो ज्ञानार्जन करने जाने वाले हैं, शिक्षा जो जिस शिक्षा में आप पढ़ते हैं उसमें भी आप यशस्वी रहे, ऐसी शुभकामनाएं व्यक्त करता हूँ और मेरे वाणी को विराम देता हूँ। धन्यवाद।
खेळाची आणि विशेषतः व्हॉलीबॉलची पंढरी समजली जाणाऱ्या कोपरगाव तालुक्यामध्ये आज महाराष्ट्रासह राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश व गोवा या राज्यातील व्हॉलीबॉलमधील सर्वोत्तम खेळाडू जे आहेत ते आज कोपरगावमध्ये गेल्या 2 दिवसापासून दाखल झालेले आहेत. 24 तारखेपर्यंत आज या ठिकाणी इंटर युनिव्हर्सिटी व्हॉलीबॉल मॅचेस या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. यासाठी जवळपास 60 युनिव्हर्सिटीजनी सहभाग नोंदवलेला आहे. आज सकाळीच आपल्या भारत देशामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये मानाचा तुरा समजल्या जाणाऱ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीचे कुलगुरू डॉक्टर कळमकर साहेबांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन या स्पर्धेचं उद्घाटन झालं. निश्चितच आपल्या सर्व संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने या खेळाडूंना आणि खासकर आपल्या सर्वांना माहीत आहे की खेळाप्रती कोपरगावकरांच्या मनामध्ये एक विशेष प्रेम, विशेष जागा आहे आणि खास करून व्हॉलीबॉल म्हटलं तर आपल्या सर्व कोपरगावकरांच्या मनामनामध्ये एक वेगळं स्थान व्हॉलीबॉलचं आहे. आणि अशातच जर आपल्यासाठी खरंच या एवढ्या मोठ्या प्रतिष्ठा असलेल्या टुर्नामेंट्स आपल्या कोपरगावच्या मैदानांवरती आज होत आहेत, तर हे आपल्या निश्चित कोपरगावकरांसाठी ग्रामीण भागातील सगळे जे काही खेळाडू आहेत त्यांच्यासाठी एक ऊर्जा देणारं एक क्रीडाच्या स्पर्धा या ठिकाणी आहेत असं मी समजतो. त्यांनी जे काही आपले नवीन खेळाडू आहेत त्यांनी याचा निश्चितच लाभ घेतला पाहिजे आणि जे काही सहभागी संघ आहेत भारताच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आलेले आहेत त्यांना मी संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने व समस्त कोपरगाव तालुक्यातील क्रीडा प्रेमींच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.